जवखेडे खालसा येथील कानोबा देवस्थानवर फडकला भगवा ध्वज अहिल्यानगरचे हिंदुत्ववादी आमदार संग्रामभैया जगताप यांच्या हस्ते कानिफनाथांची आरती संपन्न जवखेडे खालसा येथील श्री कानोबा देवस्थान येथे मागील गुरुवारी आरतीसाठी आलेल्या हिंदू भाविकांना काही समाजकंटकांकडून मारहाण करण्यात आली होती तसेच मंदिरावर इतर धर्मियांनी अतिक्रमण केलं होतं झाल्या प्रकाराबद्दल सगळीकडे तीव्र संतापाची लाट उसळली होती तसेच कानोबा देवस्थान अतिक्रमण मुक्त करावे ही मागणी हिंदूंकडून करण्यात येत होती त्या पार्श्वभूमीवर आज अहिल्यानगरचे हिंदुत्ववादी आमदार संग्रामभैया जगताप यांच्या उपस्थितीत कानिफनाथ महाराजांची महाआरती करण्यात आली तसेच मंदिरावर भगवाध्वज फडकवण्यात आला यावेळी बोलताना संग्रामभैया यांनी सांगितलं की जशी तुमची अपेक्षा होती आम्ही तुमच्यासाठी इथं यावं आणि या ठिकाणी संपूर्ण अहिल्यनगर येथील सकल हिंदू समाज उपस्थित झाला तशी भावना प्रत्येक हिंदूच्या मनामध्ये निर्माण होणं गरजेचं आहे तसेच जिल्ह्यात कुठेही आपला हिंदू बांधव अडचणीत आला तर त्यासाठी आपल्या दैनंदिन जीवनातून काही वेळ उपस्थित राहून धर्मकार्यात सहभागी होण्याची गरज असल्याचंही त्यांनी सांगितलं त्याचप्रमाणे हिंदू समाजावर होणारे अत्याचार इथून पुढे खपवून घेणार नाही असंही भैया जगताप यांनी ठणकावून सांगितलं यावेळी आमदार मुळिकाताई राजळे श्रीराम सेवा संघाचे सागर बेग नाथपंथीय श्री अशोक महाराज पालवे विविध हिंदुत्ववादी संघटनांचे कार्यकर्ते तसेच भाविक मोठ्या संख्येनं उपस्थित होते प्रतिनिधी दीपक कासवा अहिल्यानगर शिवाजी महाराज की छत्रपती छत्रपतीच्या निमित्ताने या ठिकाणी उपस्थित असलेले ज्यांनी आता मार्गदर्शन केले असे नगरचे पहिल्या नगरचे आमदार संग्राम भैया जगताप नागपंथी भाविक भक्त ग्रामस्थ ज्येष्ठ वडीलधरी मंडळी सर्व तरुण सहकारी आमच्या माता भगिनी よかった。 काला <laughs> आपण संतांची भूमी आणि नाथ असेल असेल आपलं चौखडे खालसा येथील कानोबा देवस्थान आहे तिथं मागच्या गुरुवारी हल्ला झाला फक्त ते निमित्त मात्र आरतीसाठी होते म्हणून अतिशय पावित्र्य भावनांची त्याची भावना शुद्ध होती इथे परंतु तिथे त्याला मुस्लिम बांधवांनी या ठिकाणी विरोध केला त्यांना मारहाण केली आणि कुठंतरी हिंदू बांधवांना वाटले की आता संघटित येऊन एकत्र करून इथल्या आपल्या ज्या पूर्वीपासूनच्या प्रथा परंपरा आहेत आरती सुरू केली पाहिजे म्हणून आज इथे संत मध आमदार संग्रम आहे जगभरात सगळेजण आलेले आहेत अनेक ठिकाणी आमच्या गौरक्षक अनु हल्ले होतात माझी आईस्तीच गौला हल्ली अशा प्रकारचा ठिकाणी एकत्र येऊन प्रवृत्तीच्या विरोधात राहणार नाही आज या ठिकाणी सर्व परिचित केले जातात आलेले सर्व जो आज अहिनगर जिल्ह्यामधील तालुक्यामधील आपलं एक असणारं कानोवा देवस्थान म्हणजे नाथ संप्रदायाचं हे देवस्थान आहे आणि तिथं नाथ भक्त हे दर गुरुवारी महारती करता ज्यावेळेला सकाळच्या वेळेला येत असताना मागच्या गुरुवारी त्यांना मारहाण झाली दगडफेक झाली आणि त्यांना या ठिकाणून पळून लावण्यात आलं म्हणजे कुठेतरी या जिहादी प्रवृत्ती या आता आपल्या सर्व हिंदू बांधवांना देखील रोखण्याकरता एकत्रित येऊन कुठंतरी हे षडयंत्र असल्याचं काम देखील करतात कारण अचानक आच, रित्या असं कधी घडू शकत नाही की कुठंतरी कोणतरी अचानक अचानक काहीतरी घडलं या लोकांनी अशा पद्धतीच्या प्रवृत्त्या या सातत्यानं आपल्याला कुठंतरी महाराष्ट्रामध्ये पाहायला मिळतात त्यामुळं कुठंतरी अशा प्रवृत्तींना आज कायदेशीरित्या ते आधार घेतात कोणाचाही लक्ष नसताना त्या कोणाचंही लक्ष नसताना त्या कागदपत्रावरती नाव लावायचं काही अधिकाऱ्यांची संगणमत करायची आणि देवस्थानच्या असतील देवस्थान असतील त्या ठिकाणी आपला हक्क सांगायचं काम या सगळ्या मंडळींनी केलं आहे त्यामुळं त्याचा एक आज आपल्या सर्व हिंदू बांधवांना लक्षण देण्याकरता महाआरतीचा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केला होता आणि दरवर्षी ही प्रथा दर गुरुवारी ही प्रत्येक आठवड्यामध्ये संपन्न होणार आहे जर याला कोणी विरोध केला तर त्याला जशास तसे उत्तर देण्याकरता आमचा हिंदू एकत्रित येऊन या ठिकाणी उत्तर देणार आहे